अकलूज येथे सोमवारी सकल वडार समाजाचा मोर्चा, लाठी हल्ल्याचा निषेध व दोषीवर कारवाई करण्याची मागणी. अकलूज येथे गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना गणेश भक्तांवर व वडार समाजाच्या महिलांवर पोलिसांनी लाठी हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. यानंतर दुसऱ्या दिवशी सकल वडार समाज बांधवांनी अकलूज पोलीस स्टेशनला सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी केली होती. मात्र याकडे पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मी वडार महाराष्ट्राचा व सकल वडार समाज माळशिरस यांच्या वतीने अकलूज येथे मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये राज्यातील सर्व वडार समाज बांधवांनी सहभागी होऊन निषेध नोंदवावा असे आवाहन वडार समाजाचे नेते संजय बंदपट्टे यांनी केले आहे. यावेळी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, शहाजी शिंदे उपस्थित होते.
जय बजरंग, जय वडार. 17 तारखेला मंगळवारी जो अकलूजमध्ये जो प्रकार घडला, गणपतीच्या विसर्जनाच्या वेळेस महिलांवर जो पोलिसांनी बेसुमार लाठीचार्ज केला, त्याबद्दल येत्या 23 तारखेला अकलूजमध्ये निषेध मोर्चा केला आहे. तर सर्व पंढरपूर व आजूबाजूच्या तालुक्यातील वडार समाजाने त्या मोर्चाला सहभागी राहून आपली उपस्थिती नोंदवावी व झालेल्या घटनेचा निषेध नोंदवावा एवढी समाजाला कळकळीची विनंती करतो.
काय रूपरेषा असणार आहे आंदोलन?
काय नाही, जो प्रकार घडला आहे त्या प्रकाराबद्दल निंदनीय प्रकार आहे. महिलांवर आज 21व्या शतकात सुद्धा महिलांवर लाठीचार्ज होतोय. सूर्यास्तानंतर महिलांना अटकसुद्धा करता येत नाही, पण तिथल्या पोलिसांनी माता भगिनीवर लाठीचार्ज केला बेशुमार. त्याबद्दल आमच्या सर्व समाजात तीव्र प्रतिसाद उमटत आहेत. आमचे महाराष्ट्राचे नेते सन्माननीय विजय शेठ चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार तो 23 तारखेला महामोर्चा, निषेध मोर्चा करण्यात आला आहे.
सर्व सोलापूर जिल्ह्यातून वडार समाज येणार?
नाही, पूर्ण महाराष्ट्रातून म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.